Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So good evening guys. आणि गाईज आज आहे सप्तमी आणि नवरात्रीचा आजचा दिवस होता मोरपंखी रंग. सो मी मोरपंखी रंगाचा ड्रेस घातलेला आहे, न्यू न्यू ड्रेस. आणि आज आमच्याकडे म्हणजे आता इथे माझ्या सासरी पहिल्यांदा मी आज फुलोरा म्हणजे पापड्या लाटल्या, कडकण्या म्हणतात इथे, तर त्या मी आज पहिल्यांदा लाटल्या. म्हणजे लग्नानंतर मी लहानपणी अगदी कुमारिका होती त्यावेळेस लाटल्या होत्या, त्याच्यानंतर आत्ताच डायरेक्ट सप्तमीला आमच्याकडे लाटतात आणि अष्टमीला देवी देवासमोर देवीला बांधतात, देवीजवळ बांधतात. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघा, खूप एक्सायटिंग आहे. मी फार एक्सायटेड होती, सो मज्जा येणार आहे.
ते निर्माल्याचं साईडला घ्यायचं का?
हां, एवढे कोपऱ्यात एवढ्या ह्याच्यात मावून जातील ना,
हो हो
एवढ्या एवढंच ह्याच्यात ठेवते, मग इथे लाटते, तुम्हाला देते.
हो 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 हो.
सो गाईज आम्हाला आज बनवायच्या आहेत पापड्या, इथे तयारी केलेली आहे. ह्या आता परत एकदा बारीक बारीक मस्त लाटायच्या आहेत कडकण्या.
त्याला कडकणे असं कडकण्या म्हणतात.
हां, इथे इथे पुण्यात कडकणे म्हणतात, आमच्या जळगावला याला पापड्या पापड्या म्हणतो आपण, फुलवरा तसं. याच्यापेक्षा थोडा छोटा. पहिले एक गोळा दाखवा मला, मी करून लाटून बघते आणि जर तो परफेक्ट साईजचा झाला तर मग त्याच्या करू. हां द्या. पीठ आहे का? पीठ राहील
पीठ पीठ न लागता ते लाटलं जाईल. त्या तूप तूपचं मोहन टाकलेलं आहे.
एक थोडंसं पीठ द्या ना थोडं,
कोणतं कणिक द्यायची का तांदळाची पीठ द्यायची?
मैदा
मैदा देऊ का? बरं.
मैदा द्या थोडा. लाटू
हो.
पातळ लाटायचं ना आणि मध्ये गोल करायचं ना.
मध्ये गोल करायचं म्हणजे ओवता येतं ना ते दोऱ्यामध्ये, बांधायला बरं पडतं.
हां
त्याच्यावर वाटीनी सर्कल नको मारायला म्हणते का?
हा नाही, थोडाफार गोल आकार दिसला तरी चालेल. हे बा पातळ बरोबर झाली.
हो झाली बरं.
मासे छोटे एवढे या साईजचे गोळे करून.
हो हो. तू तेव्हा ते घरी पापड्या बनवते ते अशाच बनवलं होते का?
हा त्या त्या ज्या असतात ना अशा इतक्या जर पातळ लाटल्या ना आपण की त्याला फुगत नाही त्या.
हां हां हां
म्हणजे कसं होतं, कडकचे कडक राहते आणि बरेच दिवस राहते.
हां. त्याला ना चमचा धर.
हां बस एवढं पुरे झालं ना? एवढा एवढं पुरे झालं ना?
हां, छोटंसं ते बरोबर, त्यात बरोबर होता येतो तर.
हे वाळायला ठेवते. मस्त गोल झाला ना एकदम. सो असं गेलंय. आई इथे मला गोळे करून देत आहे बरोबर. पावशेराचा आहे ना आपला, पावशेराचा तरी आहेच.
हो, पावशेरच्या वर आहे.
आई थोडे छोटे छोटे गोळे करा, मोठे पापड्या होत आहे.
हो हो
सो गाईज बघा आमचे थोडेसे झाले, पटपट होऊन जातील.
हो.
की झाले. थोडा पंखा लावायचा का? लगे वाळतील.
काय करून झालं आलो.
लावल्यावर का बरं. इथे मी लाटती. तुम्ही का बरं मांडी घातली?
छान लाटते, छान लाटते हा तू.
हा फटाफट लाटते ना.
हो, मस्त भरभर लागते. छान गोल होत आहेत आणि
हा हे पहा आपल्या किती मस्त झाल्या. आम्ही हे वाळत ठेवलेले आहे, थोड्या वेळ वाळू आणि मग ते तुपात तळायचं. आज आहे सप्तमी. सप्तमीला करतोय हे लाटतोय पापड्याचं काम. आणि हा कडकणी आणि उद्या अष्टमीला लावायचं.
कडक नाही. उद्या अष्टमीला ते बांधाय.
इथे पद्धत अशी आहे की पाच लावतात देवीजवळ या पापड्या आणि बाकीच्या सगळ्या नैवेद्य दाखवून देऊ आपण आणि मग ते खाऊ शकतात.
हो.
आणि पाच देवी घराजवळच्या कोणत्याही मंदिराजवळ जायचं आणि मंदिरात देवीच्या मंदिरात बांधायच्या पाच, बरोबर?
उद्या विड्याच्या पानांची माळ पण आहे. फुलांची माळ, विड्याच्या पानाची माळ पण उद्या आहे अष्टमीला.
हा उद्या फुलाचे पानाचे.
हो.
आणि आज मस्त सप्तमी होतं, कुमारिका पूजा नाही झालं आमच्याकडे.
भोंडा झाला.
येस मज्जा आली. हे बघा.
सुंदर.
सो गाईज आमच्या इथल्या ना पापड्या बघा रेडी झाल्या आहे बघा ह्या, आणि ह्या साईडला पण वाळत टाकल्या. सो अशा मस्त आम्ही दोघींनी पापड्या लाटल्या. पापड्या झाल्या किती मिनिटात झाल्या आपल्या? अर्धा तासात झाल्या ना?
हो, झाले.
अर्धा तासात होऊन गेल्या. आणि आता थोड्याशा वाळू द्यायच्या आणि मग मस्त तुपामध्ये तळायच्या मस्तपैकी. आणि सगळ्यांचा नैवेद्य दाखवायचा. पाच देवीजवळ बांधायच्या, पाच मंदिरात जाऊन बांधायच्या. बाकी सगळ्या जो नैवेद्य दाखवला आहे तो आपण मात्र आता नाही खायचा, दसऱ्याच्या दिवशी खायचा. दसऱ्याला खायचं ना?
हो, दसरा.
हां दसऱ्याला खायचं, आता नाही.
सो इथे ना तूप ठेवलं आहे गरम करायला आणि मी एक पापडी आणलेली आहे, म्हटलं करून बघूयात. थोड्या वाळल्याने येते अजून, तर म्हटलं करून बघू. लाल नाही पाहिजे मला, पांढऱ्या पांढऱ्या काढायच्या आहेत. सो बघूयात.
हळू लाव, दुरून लावा तुला.
हो हो
गॅस जरा मागं घ्यायचा आहे का?
नाही नाही हो,
बरोबर आहे ना? पटकन असं धरायचं म्हणजे तुला हे होणार नाही.
चटकानी लागणार असं आणि सगळं तूप व्यवस्थित नितरून जातं.
हां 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 आणि तुला सुरक्षित वाटेल.
हां हां
बस.
हां, अशाच काढायच्या आपल्याला पांढऱ्या पांढऱ्या.
हां, ओके.
नाही ते लाल होऊन राहिलंय म्हणून थोडा कमीच ठेवला.
हां, बरं.
अशी हे बघा, पहिली पापडी नाही लाल झाली, ही दुसरी मस्त निघाली ना पांढरी, ही अशी पाहिजे.
हां, हो हो हो. आणि ना थोडंसं ते गार झालं बाळा,
हां, गार झालं आता कढई
कढई गार झाली. हां, थोडंसं मध्यम ठेवा, मध्यम ठेवा.
बघा बस.
हां, बरोबर. बघा तुला अंदाज येईल आता तळल्यावर.
हां हम्म, ह्या कडक झाल्यात ना मस्त.
हे मस्त झालं, छान झालं, सुरेख.
हां
कडकणी म्हणजे कडक
हां, आणि आणि आम्ही काय म्हणतो त्याला पापड्या, पापड्या पण म्हणजे कडक, आणि दोघी शब्द एक, फक्त भाषा वेगवेगळी.
कडक, पापड्या पण कडक. हां, मग एका शब्दाचा दुसरा अर्थ आहे, समान शब्द आहे.
हा, समानार्थी शब्द आहेत ते. हा, ही हिरवी मस्त झाली.
हां, ह्याने दर पटकन ते नाही तर परत लाल होईल.
एक दोन मिनिट अजून कडक नाही झाली, नरम आहे ना अजून.
ती बाहेर काढली, कडक होती.
गॅस गरम कर. मग ते ह्या चिमट्याने काही जमायचं, मी असंच धरते.
हां, बघ तू काढते डायरेक्ट चालेल.
हे ही बरोबर निघाली ना आता.
हां, ये. हां, एक नंबर,
सो हे बघा पापड्या रेडी झाल्या, त्या मी आता परातीमध्ये काढते. काही काही लाल झाल्या पण काही काही चांगलं झालं ना.
सुंदर झाले.
हे बाया काही मस्त झालंय.
याला कडकण्या आता उद्या अष्टमीला देवीला बांधायच्या, देवीच्या मंदिरात बांधायच्या, बाकीच्या प्रसाद म्हणून खायच्या.
हा, ते देवाजवळ कधी दाखवायचे नैवेद्य?
उद्या सकाळी आता मी बांधून ठेवणार पाच ह्याचं, तिकडं मंदिरात बांधायचं आणि देवासमोर बांधायचं, आणि मग सकाळी बाबा पूजा करताना ते बांधणार.
हा नाही, हे नैवेद्य सगळे दाखवणार ना पण आपण.
हो, नैवेद्य सगळे दाखवणार. हे नैवेद्य पण उद्याच दाखवणार, आज नाही, फक्त आज करून ठेवलं आहे.
हा, मी असंच ठेवून द्या त्याच्यावर झाकण वगैरे आणि हे हे पा.
हो, ते करते. नाईस. देवासमोर ठेवून एक फोटो काढतो.
हा हा पहिले बाबांना दाखवते.
पाठ
ए बाबा, ओ बाबा हे बघा.
कसं केलं? हां,
हा आता नाही खायचं.
काय खात नाही ते बघ, बघतात. हां, प्रसाद
मस्त झालं ना?
तरी किती वाजता आले आता आपण?
लगेच
साडेपाचला आले मी, पाच साडेपाचला आले.
करेक्ट का?
हा ए बाय ठेवला देवाजवळ. मस्त.
मला चहा द्या ना पटकन, मला जाऊन.
जाताना चहा द्या. तर पण मी मस्त आहे माझ्या पापड्यांचा एक फोटो काढते.
हा बघ कसं करतो बघ.
ते लिहिलेलं वाचता का?
अरे काहीतरी स्माइलिंग, काहीतरी
सरक साईडला.
आहे का रे एखादं की?
हॅपी.
कान डान्स तर वाचता येतोय, पण
काय पाहिजे? अरे सरक की.
हे बघ ना, हे चित्र इकडे गेलं मला, ते तिकडे गेलं.
बापरे, विदाऊट चष्मा.
फोटो वाचता येतोय.
त्यांना वाचायचं म्हणून ते विदाऊट चष्मा वाचून बघतात.
हे प्ले लिहिलंय, सेज लिहिलंय,
वाचताच नाही येत काहीतरी लँग्वेज.
हा डान्स आहे म्हणून, हे
हे काय लिहिलंय?
कान डान्स वाचता
Say
डान्स आहे,
येतोय.
say play
हे सेज आहे, हे
वेगवेगळे वर्ड्स लिहिलेत रे.
play can't.
नाही
कान कान
का डान्स?
हो, प्ले डान्स प्ले.
हे हु लिहिलंय, हु.
हा हु.
Who can dance. ओ बापरे, पाहुणे येतील का काय?
हा एवढे एवढं छान लिहिलं रे तिथे.
हे काय?
काल डेक्कनला गेला असता तर तुला पण म्हणले असते लोक चला
बँड, ए बँड लिहिलंय.
बँड पण लिहिलाय, बँड पण
डान्स.
Band band can't play the band who can't dance, the band who can dance लिहिलंय.
लिहिलाय बघ इकडे. Say dance can dance, हा असं लिहिलंय, असं लिहिलेलं आहे.
म्हणजे कळतं तुम्हाला इंग्लिश येते हे कळतं आता.
वाचता आलं ग बाई.
वाचता आलं का? अवघड.
हे कसं आहे? असं आहे का असं आहे?
हा ते माझं सर.
मला शाळेत जावं लागणार आहे.
ते
कोणी चर्चा नाही केली एवढे वर्षात.
असे कपडे घालायचे कसे, एवढी चर्चा होईल.
तू दाखवलंच नाही मला.
याचा आणखी एक शर्ट याचा जॅपनीज सारखा काहीतरी, त्याच्यात आणखी शाळेत शिकायला लागेल, शाळेत शिकायला लागेल त्याच्यात अजून.
जॅपनीज नाही येत मला,
काय चाललंय?
शिकून यावं लागेल मला जॅपनीज.
म्हणून आजीच्या खाली आहे तुमचं प्रसाद पुढे करतो.
हे आणायला लागल ना.
असं नाही आजी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे वाणी मात्रे मन
जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी दुर्गट संसारी अनाथनाथे अंबे
सो गाईज, आज जरा थकून गेली पण मज्जा आली. आज पहिल्यांदा लग्नानंतर जरा फुलोरा लाटला मी माझ्या घरी. जेव्हा मी कुमारिका होती तर आमच्या घरी सव्वा किलोचा असायचा फुलोरा. इथे त्याला कडा कडगण्या म्हणतात. आमच्याकडे आपल्याकडे खानदेशामध्ये आम्ही फुलोरा म्हणतो. सेमच आहे शब्द, फक्त वेगवेगळे असतात. तर इथे आमच्याकडे माहेरी सव्वा किलोचा सव्वा किलोचा फुलोरा असायचा. तर ज्यावेळेस कुमारिका होती ना त्यावेळेस माई कोरे कपडे घालून द्यायची आणि म्हणायची लाट. मग ते बऱ्याच वर्षांनंतर आत्ता फर्स्ट टाइम लग्नानंतर आता पहिल्यांदा फुलोरा लाटला, मज्जा आली. भरपूर आहे. आता उद्या नैवेद्य दाखवणार आहे. सप्तमीला लाटतो, अष्टमीला बांधतात, देवीलाही बांधायचा, घरी बांधायचा आणि बाकीच्या सगळ्या पापड्यांचा नैवेद्य दाखवायचा आणि मग तो दसऱ्याला खायचा. असं आहे आमची इथे पद्धत आता. सो आहे. मला पापड्या मात्र खूप आवडतात. तशाच पद्धतीने मस्त केल्या. एक दोन माझ्याकडनं थोड्याशा लाल झाल्या, पण फर्स्ट ट्राय होता, चांगल्या झाल्या पण.